आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज भारतात सर्वत्र शिक्षक दिन साजरा होत आहे. देशभरात दिनांक पाच सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीचे औचित्य साधत शाळा, हायस्कूल, कॉलेज इत्यादी ठिकाणी व शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक दिन साजरा केला जातोय. आंबेगाव तालुक्यातील अमोंडी गावात जिल्हा परिषद शाळा आहे. या ठिकाणी मोठे एम के सी एल केंद्र आहे. अनेक शेकडो पुरस्कार मिळालेली ही लोकसहभागाच्या माध्यमातून नावाजलेली जिल्हा परिषद शाळा आहे. पहिली ए सी शाळा, उत्तम प्रयोगशाळा, प्रशस्त वाचनालय. या शाळेत सुद्धा चिमुकल्या मुलांनी आज खडू हातात घेऊन मुलांना शिक्षणाचे धडे दिले. त्यांच्यात भविष्यात अशा शाळा सुरू करण्याचे उद्देशाने आज शाळेमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीचे औचित्य साधत टीचर्स डे साजरा करण्यात आला. या शाळेसाठी सहकार मंत्री नामदार दिलीपजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे होत असल्याचा त्यांनी उल्लेख केला आहे. तसेच पुणे, मुंबई येथे असलेले शाळा विकास करणारे अमोंडी गावचे नागरिक यांचा व ग्रामस्थ यांचा सुद्धा मोठा आर्थिक रूपी वाटा या विकासात आहे. या शाळेचे शिक्षक राजकुमार गिरी सर यांच्याशी तेज तुफान न्यूजने साधलेला संवाद आज आपण पाहणार आहोत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव.
नमस्कार.
नमस्ते.
आज सर्वत्र भारतभर भारताचे दुसरे उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी केली जाते. दरवर्षी या जयंतीनिमित्त या जयंतीचं औचित्य साधून शिक्षक दिनाचं आयोजन केलं जातं. आपल्या पण शाळेमध्ये इथे आयोजन केलं होतं. या जयंती निमित्ताने आपण आपले जे तुमचे जे सहकारी आहेत, तुमचे जे पूर्वीचे शिक्षक आहेत, ज्या शिक्षकांनी तुम्हाला घडवलं, त्यांच्याबद्दल आपण काय भावना व्यक्त करा, काय शुभेच्छा द्याल?
धन्यवाद. खरं तर आजचा हा शिक्षक दिन आमच्या सर्व शिक्षकांच्या साठी खूप भाग्याचा दिवस आहे. आणि आपण म्हणतो प्रथम गुरु आई. आई आपल्याला जसं बोट धरून चालायला शिकवते, तसं गुरु किंवा गुरुजी आपल्याला या जीवनामध्ये कसं चालायचं, या समाजामध्ये कसं वागायचं, या गोष्टीचं शिक्षण देतात. माझंही शिक्षण मराठी शाळेत, प्राथमिक शाळेतच झालेलं आहे. आम्हाला पहिली ते चौथीला आवटी गुरुजी होते आणि आवटी गुरुजी ची शिकवण्याची पद्धत, गोष्ट सांगण्याची पद्धत, त्यावेळेस आमचे तिसरीपर्यंत तीसपर्यंतचे पाढे पाठ होते. आणि त्यांची गणिताविषयीची आवड, ती आवड जसं त्यांच्यात आवड होती ती आमच्यामध्ये आवड निर्माण झाली. तर अशा प्रकारे खरं तर त्यांच्यामुळं, त्यानंतर हायस्कूलचे सर सर्व शिक्षक यांच्यामुळे आम्ही घडत घडत गेलो. खरं तर हे गुरुजन आयुष्यात आले नसते तर कदाचित आज मीही गुरुजी झालो नसतो. सर्वस्वी त्यांना धन्यवाद. आणि आजच्या या दिनानिमित्त तुम्ही आता शाळा पाहिलीच असेल, आपल्या शाळेमध्ये सुद्धा आज शिक्षक दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, जो सातवीच्या सर्व मुलांनी आयोजित केला होता. आणि आजच्या या शुभदिनी सातवीच्या सर्व मुलं आणि मुली त्यांना शिक्षकाचा एक अनुभव यावा की मुलांमध्ये ते मुलांमध्ये असताना वेगळं आणि शिक्षक असताना काय अनुभव असतो हे त्यांना कळावं, वर्ग कंट्रोल कसा करतात हे कळावं, यासाठी त्यांना आज दिवसभर आम्ही वर्ग वाटून दिलेले आहेत आणि ते आता वर्गामध्ये अध्यापन करत आहेत, मुलांशी हितगुज साधत आहेत. तर अशा प्रकारे आजचा हा दिन आम्ही या ठिकाणी दरवर्षी याप्रमाणे साजरा करत आहोत. त्याचबरोबर आपण आपण शाळेचा हा परिसर पाहिला असेल, आत्ताच आपण वाचनालय पाहिलं असेल, तर गुरुदत्त पॅकेजिंगचे जे मालक आहेत त्यांनी ती सर्व पुस्तकं दिलेली आहेत. आपण सुसज्ज असं संगणक कक्ष पाहिला असेल, जो वातानुकूलित एसी कक्ष आहे. आमोंडीमधील जे लोक व्यवसायानिमित्त पुणे आणि मुंबईला गेलेले आहेत त्यांनी एक संस्था स्थापन केलेली आहे, जय हनुमान विकास प्रतिष्ठान. त्या प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी ते वीस संगणक, शिवाय एसी आणि महाराष्ट्रातली पहिली मराठी शाळा आहे का जी सात वर्ष झाले आपल्याकडे कॅमेरे आहेत. म्हणजे आत्ता विषय कॅमेरा झाला, पण आपण सात वर्षापासून सगळी शाळा इन कॅमेरा आहे, कॅमेरे सुस्थितीत चालू आहे. ही एक जमेची बाजू आहे. त्याचबरोबर संगणक कक्ष झाला, पण या संगणक कक्षाचं पुढे काय करायचं हा प्रश्न होता आमच्या पुढे, की संगणक शिक्षण तर आपण मुलांना देतोच आहे. मग आम्ही शाळा एम के सी एलशी जोडली आणि एम के सी एलची एम के सी एलनी प्रायोगिक तत्वावर आपल्या शाळेमध्ये <clears throat> M S C I टीचा कोर्स सुरू केला. आणि आता महाराष्ट्रातली आपली पहिली शाळा अशी आहे की जिचं एम के सी एलचं ॲथोराइज सी एल सी सेंटर आहे. आतापर्यंत एकशे चौदा विद्यार्थी, सहावी सातवीचे एकशे चौदा विद्यार्थी दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस म्हणजे तीन वर्षामध्ये पासआउट झाले.
कुणाचं सहकार्य मिळालं एम के सी एलचं तुम्हाला कार्य तुम्ही जे चालू केलं इथे संगणक कक्ष, सगळ्यात जास्त सहकार्य तालुक्यातून कोणाचं मिळालं?
हा हा आता आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त सहकार्य म्हणजे ज्ञानेश्वर लोंढे सर आहेत, ज्यांचे मंचाला ओम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, तर त्यांनी आम्हाला मदत केली, कारण कोऑर्डिनेटर खूप महत्वाचा असतो. म्हणजे संगणक आमच्याकडे होते, पण एम के सी एलची आणि त्यांच्याशी संवाद साधून देणं आणि त्यानंतर पूर्ण सेटअप आणि हे चालू करून घेणं हे सगळं काम आणि आतापर्यंत सगळं सहकार्य लोंढे सर करत आहेत आणि त्यांच्यामुळे हे सुरू झालं.
आंबेगाव तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे साहेबांचं काय योगदान आहे आपल्या शाळेकरता आणि त्यांनी काय सहकार्य केलं?
खरं तर साहेबांचं योगदान खूप मोठं आहे. म्हणजे असं कोणत्याही ठिकाण तुम्हाला सापडणार नाही जिथं साहेबांचं योगदान नाही. तुम्ही आत्ताच एंट्री मारताना जो हॉल पाहिला असेल, एवढा सुसज्ज हॉल तुम्हाला कोणत्याही प्राथमिक शाळेत दिसणार नाही. तर साधारण ऐंशी बाय चाळीसचा तो हॉल आहे आणि या हॉलसाठी जो निधी आहे हा निधी साहेबांनी त्यांच्या स्वनिधीतून दिलेला आहे. नऊ लाख रुपयाचा निधी तिथे दिलेला आहे. त्याचबरोबर पाठीमागे आपले अडीच एकर जागा आहे शाळेची आणि त्या शाळेचं ग्राउंड डेव्हलपमेंटचा प्लॅन आम्ही बनवला आणि त्या ग्राउंड डेव्हलपमेंटसाठी आत्ताच एक पंधरा दिवस झाले अकरा लाख रुपये डी डीपीसी फंडातून जिल्हा नियोजन आयोगाकडून साहेबांनी ते मंजूर करून घेतलेले आहेत. आणि लवकरच ते काम सुद्धा सुरू होते की जो मुलांचा खेळण्याचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागेल.
तुम्ही तुमच्या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या आहेत, गुरूंना शुभेच्छा दिल्या आहेत, पण माननीय सहकार मंत्री दिलीप वळसे साहेब हे पण एक प्रकारे तुम्हाला गुरुवर्य म्हणूनच या शाळेकडे बघ, तुम्ही त्यांच्याकडे बघता, ते तुमचे एक गुरुवर्य प्रमाणे आहे. काय शुभेच्छा द्याल त्यांना?
खरं तर साहेबांना साहेबांना शुभेच्छा ह्याच असतील की अशाच प्रकारे साहेबांचं जे कार्य आहे हे कार्य न थांबता वाढत राहावं. आणि साहेब ज्या ज्या ठिकाणी जातात, म्हणजे आपण असं म्हणतो की परिसाचं उदाहरण देतो आपण की परिसरा प परिस ज्याला त्याचा स्पर्श होईल, हा म्हणजे लोखंडाला स्पर्श झाला का त्याचं सोनं होतं. तसं साहेबांचा जिथं जिथं स्पर्श झालाय तिथं सोनं झालंय आणि राहिलेल्या सगळ्या ठिकाणचं सोनं व्हावं या आजच्या दिनाच्या निमित्ताने मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.